चैन स्नॅचिंग करणाऱ्या आरोपीला ठाणे गुन्हे शाखेने केली अटक तीस लाखाचे दागिने केले हस्तगत महिलांच्या गळ्यातले दागिने खेचून पसार झालेल्या आरोपीला ठाणे गुन्हे शाखेने बिदर कर्नाटक राज्य येथून केली अटक गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त अमरसिंह जाधव सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनाखाली भिवंडीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जनार्दन सोनावणे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र पाटील श्रीराज माळी मिथून भोईर व त्यांच्या पथकाने चैन स्नॅचिंग करणाऱ्या आरोपींचा शोध घेत असताना सी सी टी व्ही तपासत गुप्त बातमीदाराचा माहितीद्वारा माहिती मिळाली आहे चैन स्नॅचिंग करणारा आरोपी अब्बास उर्फ बड्डा युनुस सय्यद राहणार आंबिवली कल्याण हा बिदर कर्नाटक राज्य येथे पळाला त्याप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक रवींद्र पाटील व त्यांचे पाच जणांचे पथक बिदर येथे पोहोचले बिदर येथे आंबिवलीपेक्षा मोठी वस्ती इराणी लोकांची आहे त्यामुळे मोठ्या शिताफीने कारवाई करावी लागते रवींद्र पाटील यांचे पथक व लोकल पोलिसांचे आठ लोकांचे पथक घेऊन पहाटे चार वाजता सगळे झोपेत असताना आरोपी लपून बसलेल्या दरवाजाचे कुलूप तोडून आरोपीला ताब्यात घेतले पाच मिनिटात ही कारवाई करण्यात आली त्यानंतर आरोपीला ठाण्यात आणून त्याची कसून चौकशी केली असता त्याच्याकडून चोरलेले सोन्याचे दोनशे बत्तीस पूर्णांक पाच ग्रॅम वजनाचे तीस लाख बावीस हजार पाचशे रुपयांच्या किमतीचे दागिने हस्तगत करण्यात आले आरोपी चेन स्नॅचिंग करताना बाईक चालवणाऱ्या साथीदाराचा शोध पोलीस घेत आहे नारपोली पोलीस ठाणे येथे सोन साखळे चोरी चेन स्नॅचिंगचा गुन्हा दाखल होता त्या गुन्ह्याचा समांतर तपास गुन्हे शाखा घटक पोलीस निरीक्षक पी आय सोनवणे आणि त्यांची टीम ए सी पी शंकर बागडे यांच्या परीक्षणामध्ये करत होती त्यामध्ये अब्बास बड्डा युनुस सय्यद राहणार आंबेवली कल्याण ठाणे हा आरोपी निष्पन्न झाला त्याला पी एस आय पाटील गुणे दुने, गुन्हे शाखा घटक दोन आणि त्याच्या टीमने बिदर कर्नाटक येथून ताब्यात घेतलं त्याच्याकडून एकूण वीस चेन स्नॅचिंगचे चे गुन्हे उघडकीस आले आहेत ज्यामध्ये दोनशे बत्तीस ग्रॅम सोनं ज्याची किंमत अंदाजे तीस लाख इतकी आहे इतकं सोनं जप्त करण्यात आलेलं आहे सदर आरोपीला आज भिवंडी शहर पोलीस ठाण्याच्या गुन्ह्यामध्ये रिमांड मध्ये घेतलेलं आहे त्याला आज मान्य न्यायालयामध्ये आम्ही हजर करून पुढील रिमांड घेणार आहोत खडकपाडा पोलिस स्टेशन येथे दाखल होता मोक्याचा गुन्हा त्या मोक्याच्या गुन्ह्यामध्ये ह्या आणि त्याच्या साथीदारांनी पोलिसांवर हल्ला केला होता त्या अनुषंगाने गुन्ह्यामध्ये तो दोन हजार तेवीस पासून त्यानंतर देखील त्याने ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या क्षेत्रामध्ये विविध प्रकारचे चेस स्नॅचिंगचे गुन्हे केले होते आणि त्याच्यावर यापूर्वी देखील काही चेन स्नॅचिंगचे देखील गुन्हे दाखल आहेत अभ्यास उर्फ बड्डा युनुस सय्यद याच्यासोबत अजून काही साथीदार असण्याची शक्यता तपासून निष्पन्न झालेली आहे त्याचबरोबर त्यानं सोनसाखळी चोरी करून चेसण्याच्या गुन्ह्यामध्ये जे सोनं चोरलेलं आहे ते ले कुठल्या ज्वेलर्सला विकलेलं आहे किंवा कि अजून कोण त्याचे साथीदार या गुन्ह्यामध्ये सामील आहेत का त्या अनुषंगाने गुन्हे शाखा घटक दोनचं पथक अधिक तपास करत आहे